नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेकडेवारी नफा आणि तोटाचा तिसरा प्रकार जो बघायचा आहे आपल्याला, त्यामध्ये एक नवीन फॉर्म्युला एक आहे, जो की नवीन किंमत is equal to जुनी किंमत गुणिले 100 बाय 100. तर यामध्ये आपल्याला खरेदी किंमत दिलेली असते आणि विक्री किंमत किंवा विक्री किंमत दिलेली असते, दोन्हीपैकी एक काढायचं असतं. तर या फॉर्म्युल्यामध्ये जे वरचं 100 असतं, समजा एखाद्या वेळेस आपल्याला 20% डिस्काउंट दिला कोणीतरी, तर इथं आपल्याला 80 घ्यायचं आहे. आणि समजा एखाद्या दुकानदाराने किंवा कोणीतरी 30% वाढ केली त्याच्या किमतीच्या सामानामध्ये, तर आपल्याला इथं 130 असं घ्यायचं आहे. तर चला या प्रकारचा आपण एक प्रश्न पाहू. तर प्रश्न असा आहे की 700 रुपये किमतीच्या एका वस्तूवर 18% किंमत वाढ केल्यास वस्तूची अंतिम किंमत किती असेल? तर वस्तूची अंतिम किंमत करण्यासाठी आपल्याला एक फॉर्म्युला आहे, जो की आपण वर पाहिला होता की नवी किंमत, तर मी इथे शॉर्टमध्ये फक्त नवी लिहितो, नवी किंमत is equal to जुनी किंमत गुणुले 100 बाय 100. आता वरच्या 100मध्ये आपल्याला 18% किंमत वाढ करायची, म्हणजे वर आपल्याला 118 असं घ्यायचं आहे. तर आता फॉर्म्युला काय होईल? जुनी किंमत, आता ऑलरेडी ही किंमत आपल्याकडे आहे, जुनी किंमत आहे, आपल्याला अंतिम किंमत काढायची म्हणजे आपल्याला नवी किंमत काढायची. आता जुनी किंमत काय आहे आपल्याकडं? 700 रुपये गुणिले इथं येईल 118 भागिले 100. आता भाग जात असेल तर भाग देऊन घ्या. 100 एक 100, 100 सती 700. आता आपल्याकडे उरतं काय? 118, 118 गुणुले नाही नाही 118 गुणुले 7 उरतं आपल्याकडं. मग जेव्हा आपण या संख्येचा गुणाकार करतो, साती आठी 56, 56ला 6, हातचे आले 5, 7 एक 7, 7 5 12ला 2, हातचा आला 1, 7 एक 7 आणि हातचा आला 1 8, 826 रुपये ही त्या वस्तूची शेवटची अंतिम किंमत असेल. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. धन्यवाद.